घेऊन इथं आलो त्याआधी जी काही पेशा भरती मध्ये ज्या आपल्या भावा बहिणींच सिलेक्शन झाले त्यांचं सिलेक्शन रोखलंय त्याच्यासाठी पण त्यांचं आंदोलन उपोषण चालू आहे त्यांना देखील क्रांतिकारी अभिवादन करतो त्यांना ते त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि आज आपण जे काही इथं आलोय जे आता माझ्या आधी पण राजूने सांगितले की काय छोटे छोटे मुद्दे मी काही महत्वाचे मुद्दे तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल की हे मुद्दे एवढे आकून हे सरकार त्याच्याकडे किती दृष्टीनं पाहत आहे तुम्हाला माहित आहे की धोडेगाव प्रकल्पामध्ये सेंट्रल किचन चालू आहे आणि त्या सेंट्रल किचन मार्फत आश्रम शाळांमध्ये जे काही जेवण पुरवलं आहे त्या जेवणामध्ये आळ्या निघाल्या जातात आळ्या आणि पहिली ते दहावी पर्यंतचे बारावी पर्यंतचे मुलं खातात त्या आळ्यांचं जेवण माझी विनंती आहे इथले आयुक्त मॅडम आणि इथलं प्रशासन तुम्हाला पण सेंट्रल किचन चालू करा तुम्ही पण हे जेवण जेवा तुम्ही पण जेवा पोरांना पण जेव्हा आळ्या आळ्या निघालेल्या जेवण देणारच त्या तुम्ही जेवायला आणि आमच्या आदिवासी पोरांना तिथं प्रत्येकाच्या जेवणामध्ये आळ्या निघतात आम्ही सांगतोय तिथे सेंट्रल किचन बंद करा काय म्हणतात मंत्री साहेब अख्छा महाराष्ट्रात था चालू करू मंत्री साहेब गावी साहेब तुम्हाला इतिहास माहित नाही पुणे जिल्ह्याचा आणि माहित करून घ्यायचं आदिवासी मंत्री होते पिंचड साहेब तुम्हाला माहिती आहे जुन्नर मंत्री दोन हजार तेरा मध्ये पावसामध्ये उभा केलं पावसामध्ये तुमची तीच गत करू जर आमच्या प्रयत्न बरोबर नाही तर तुमची तीच गत घाल झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे तुम्हाला जाहीर आवाहन करतो दुसरा काय मुद्दा आहे जा आमच्या घोडेगाव प्रकल्पामध्ये आश्रमशाळेमध्ये काल कोणतं सुगंधी दूध दिलं कोणतं सुगंधी दूध भरती मध्ये तुम्ही पण ऐका सुगंधी दूध त्या दुधाचं नाव आहे सुगंधी दूध आणि त्या दुधामध्ये काय निघाले आळे निघाले आणि ते आळ्यांचा दूध आपल्या आदिवासी पोरांना पाहले ह्या हराम पोरांनी एवढी भयानक परिस्थिती आहे याच्या आधी लॉकडाऊन मध्ये व्हॅलिडिटी संपलेलं दूध पुरवलं अरे आम्ही काय तुमच्याकडे भिका मागतोय काय भिका मागतोय आमचाच पैसा आमचं सगळं आणि तुम्ही आम्हाला आळ्यांचं दूध घ्या एवढी गंभीर परिस्थिती आपल्या पोरांवरती आलेली आहे आणि म्हणून खरं तर आपल्याला लढायचंय आणि आपल्याला जिंकायचंय हे काय आपल्यावरती उपकार करत नाही आपल्या खात्यातून पैसे भेटतात त्यावेळेस त्यांचे पगार निघतात आहे हे तुला हे हे नोकर आहेत आणि आपण मालक आहेत आपल्याला इथं नोकऱ्यासारखं वागवतात आहे पण तुम्ही पण काळजी करू नका आम्ही मालक आहेत आणि मालकाला काय करायचं ना कधी करायचं ते चांगलं माहिती आहे त्याच्यामुळे तुम्ही उतरू नका आणि आयुक्त मॅडम तुम्हाला पण विनंती आहे कधीतरी जाऊन बघा आणि आपल्या मुलांना आणि इथल्या प्रशासनाला विनंती आहे की आपल्या मुलांना ते चुका निघून आणा आणि पावा कळल तुमची मुलं ती तुमची मुलं आमची मुलं काय अशीच वारे पडली काय दुधा देता तुम्ही जेवण नाही पुण्यासारख्या ठिकाणी हॉस्टेलांना जेवण बंद केलेलं आहे ज्या शहराच्या ठिकाणी जेवण बंद काय काय तुमचं आणि आमचा पैसे तिकडे मला लाडकी बहीण योजनेला वळवले हो काय आम्ही दिसतो का प्रत्येक वेळ तुम्हाला अरे आराम फरान तुमच्या लक्षात कसं येत नाही आम्ही काय किती छोटे छोटे मुद्दे घेऊन येतोय आम्हाला हॉस्टेल भेटलं पाहिजे आम्हाला डीबीटी वाढून भेटली पाहिजे काय करू शकत नसाल तुम्ही थांबू नका काय ते नोकरी घास ओढून घ्यायचं नाही रे तुम्ही एवढी भयानक परिस्थिती आणि म्हणून आपल्याला लढायचे आणि नुसतं नाही तर इथून आपल्याला जुंकून जायचे आणि आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आपण इथून हालायचं नाही आणि शेवटचा इशारा देतो जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुम्ही कुठं पण घाटा तुम्हाला आवडव केल्याशिवाय याचा काही बोलणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो नवीन आणि ताजा घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राइब करा त्याचबरोबर बेल आयकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन